नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये अशी एक महत्त्वाची बातमी सांगणार आहे किंवा महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे की झोपण्यापूर्वी तुम्ही जर देवाचं नाव घेऊन झोपत असाल तर तुमच्यासोबत खूप मोठ्या गोष्टी घडणार आहेत. तर त्या काय आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्या तुम्हाला गोष्टी काय आहेत हे नक्की समजेल आणि व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर मी व्हिडिओला सुरुवात करते. सावधान, झोपण्यापूर्वी देवाचं नाव घेत असाल तर तुमच्यासोबत ह्या गोष्टी घडणारच. तर त्या काय गोष्टी आहेत? तर झोपण्यापूर्वी देवाचं नाव घेत असाल तर काय होतं हे माहीत आहे का? हे हलक्यात घेऊ नका, कारण झोप ही अर्धमृत्यू आहे. झोपेच्या आधी आपण झोपतो तेव्हा आपल्याला आपल्या देहातील सर्व इंद्रियांची क्रिया मंदावते, मन थांबतं, विचार धावतात आणि आत्मा देहापासून वेगळा होतो. याच अवस्थेला शास्त्रामध्ये सुषुप्ती अवस्था असे देखील म्हटले आहे, जी मृत्यूसारखीच असते. परंतु झोपेत माणूस काहीच पाहत नाही, ऐकत नाही, विचार करत नाही. तो फक्त अस्तित्वात आहे एवढंच भान गमावतो. हीच ती अवस्था आहे जिथं आत्मा शरीराशी असलेला तात्पुरतं नातं विसरून विश्रांती घेतो. आणि म्हणूनच झोप म्हणजे अर्धमृत्यू आहे, कारण ती मृत्यूसारखीच असते. शांत, निर्विकार आणि चैतन्य ही अवस्था असते. हिंदू धर्मात म्हटलं आहे की प्रत्येक रात्री आपण मरतो आणि प्रत्येक सकाळी पुन्हा आपण जन्म घेतो, कारण सकाळी उठल्यावर पुन्हा त्या देहात प्रवेश होतो आणि पुन्हा कर्मात गुंततो. म्हणून प्रत्येक झोप ही एक सूक्ष्म मरण आहे आणि प्रत्येक सकाळ ही सूक्ष्म जन्म आहे, कारण झोपेमध्ये आत्मा प्राण घेऊन देहातून वरच्या लोकात प्रवास करतो. म्हणूनच कधीकधी आपण स्वप्नामध्ये मृत नातेवाईकांना भेटतो, काही अद्भुत दृश्य पाहत असतो, कारण ती स्वप्न केवळ कल्पना नसतात, तो आत्म्याच्या प्रवासातील एक झलक असते. मित्रांनो, झोपण्यापूर्वीचा क्षण हा दिवसभरातील सर्वात शक्तिशाली क्षण असतो, कारण तो क्षण तुमच्या अवचेतन मनातून प्रवेश करतो आणि आपण दिवसभरात अनेक विचार करतो, काही चांगलं, काही नकारात्मक. पण रात्री झोपण्यापूर्वीच्या शेवटी विचार थेट आपल्या आत्म्यावर करतो, आत्मा करतो. म्हणून जर त्या क्षणी आपण देवाचे नाव घेतले तर आपण अवचेतन मन देवाचे स्मरण करतं. आपलं मन झोपेत देवाचे स्मरण करतं आणि ती ऊर्जा संपूर्ण रात्रभर तुमच्या आत्म्याला संरक्षण देण्याचे काम करते. कारण देवाचं नाव ही केवळ शब्द नाही, तर तो एक स्पंदन आहे, जे स्पंदन तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीत सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. रामकृष्ण, शिव, देवी, विठ्ठल, श्री स्वामी समर्थ यातील कोणतेही नाव तुम्ही घेतले तरी चालेल किंवा तुमच्या आवडीच्या देवाचे नाव घेतले तरी चालेल. आणि यातून काय होतं तर तुमच्या आत्म्याला शांत करतो. पौराणिक कथामध्ये असे सांगितले आहे की जो मनुष्य झोपण्यापूर्वी देवाचे नाम स्मरण करतो त्याचे चित्त निर्मळ होते, त्याची पापे नष्ट होतात. आणि गोष्ट अगदी खरी आहे, कारण झोप आणि मृत्यू यांच्यातील फरक सतत फक्त इतकाच की झोपेत आत्मा परत येतो आणि मृत्यूनंतर येत नाही. कारण आत्मा ही एक ऊर्जा आहे, चैतन्य आहे, जे फक्त शरीराचं साधन आहे. कारण आत्मा ही काय आहे? आपली ऊर्जा आहे, चैतन्य आहे, पण ह्या आत्म्याचे साधन फक्त शरीर आहे. पण जेव्हा आपण झोपतो तेव्हा आत्मा शरीरातून बाहेर पडून सूक्ष्म जगात भ्रमण करत असतो. हा प्रवास आपण अनेकदा स्वप्न म्हणून अनुभवतो. काही स्वप्न खूप खरे वाटतात, काही भविष्याची झलक देतात, म्हणजे आपल्या पुढच्या भविष्याची झलक देऊन जातात. कारण त्यावेळी आत्मा काल आणि अवकाशाच्या मर्यादा पलीकडे जातो. कर्मयोगानुसार झोपेत आत्मा दिवसभरातील कर्माची नोंद ठेवतो. ज्याने चांगले कर्म केलं त्यांचा आत्मा शांत विश्रांती घेतो आणि ज्यांनी अन्याय, क्रोध, द्वेष, अहंकार वाढवला त्यांचा आत्मा झोपेत अशांत राहतो, त्यांना झोप लागत नाही. म्हणून तुम्ही पाहिलं असेल, काही लोक झोपूनही थकलेले वाटतात, कारण त्यांचं मन झोपलेलं असतं तरी आत्मा शांत झाला नाही. देवाचे नाव घेऊन झोपणं म्हणजे आत्म्याला आधार देणं. जणू काही तो आपल्या परमेश्वराच्या सानिध्यात विश्रांती घेतोय असं वाटतं. जेव्हा आपण झोपण्यापूर्वी प्रार्थना करतो, देवाचं नाव घेतो, तेव्हा आपल्याला मनातील नकारात्मकता, चिंता, द्वेष, अपराधी भावना यांचं शुद्धीकरण होत असतं. आणि मी तर म्हणेल, तुम्ही झोपताना रोज स्वामींचं नाव घ्या. तुमच्या आयुष्यात खूप सारे बदल होतील आणि तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. झोपण्यापूर्वीच काय तर तुम्ही 24 तासात जमेल तेवढा स्वामींच्या नावाचा जप करा. तुम्हाला खूप फरक जाणवेल तुमच्या आयुष्यात.
आणि आपल्या आत्म्याचे शुद्धीकरण करत असतो. तर ही प्रक्रिया म्हणजे शास्त्रामध्ये या प्रक्रियेला कर्मशुद्धी असे म्हटलं जातं. देवाचं नाव घेणं म्हणजे देवाची आठवण नाही, तर स्वतःच्या आत्म्यातील देवत्वाला जागं करणे असं आहे. हिंदू धर्मात असे म्हटले आहे की देवाचे स्मरण केले की पाप नाश होतो. भक्ती म्हणजे देवाचे स्मरण हे पापाचं नाही, तर झोपण्यापूर्वी केलेला थोडासा जप आहे, नामस्मरण आहे. तुमच्या पुढच्या जीवनाची ऊर्जा निर्माण करते. तर मित्रांनो, देवाचं नाव हे केवळ श्रद्धेचे प्रतीक नाही, तर ते म्हणजे आत्म्याची दिशा ठरवणारी शक्ती आहे. तर असे खूप सारे फायदे आहेत आणि आपल्या आत्म्याचं शुद्धीकरण होणार आहे. तर तुम्ही झोपण्यापूर्वी कुठल्याही देवाचं तुम्ही नामस्मरण करा आणि मग झोपी जा. खूप सारे फायदे होणार आहे आणि तुमच्या आत्म्याची शुद्धीकरण होणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी माता की जय. धन्यवाद.